नमस्कार मंडळी, पारू या मालिकेत असं पाहायला मिळत आहे की इकडे सगळेजण प्रियाच्या घरी असतात. तेव्हा प्रियाचे वडील आदित्यला घेऊन शेतावर जातात. त्यावेळी आदित्यकडून काही चुका होतात. तेव्हा प्रियाचे बाबा सांगतात की या चुका तुझ्याकडून होत आहेत म्हणजे तू नक्की शेतकरीच आहेस ना? आता मला तुला पहिल्यापासून सगळं शिकवावं लागेल. इथे आपण खड्डे खोदायला घेऊया आणि काही फळझाडं लावूया, विशेष करून आंब्याची झाडं लावूया, कारण तिला कैरी खूप आवडायची. यावर आदित्य कोणाला असं विचारतो तेव्हा प्रियाचे बाबा काहीच बोलत नाही. आदित्यवर खोदकामाची जबाबदारी सोडून ते तेथून निघून जातात. तर इकडे प्रीतम सकाळपासून दुपारपर्यंत गोठा साफ करत असतो आणि गाईचं त्याला दूध काढायचं असतं. तेव्हा त्याला प्रिया मदत करते. प्रिया त्याला गाईचं दूध कसे काढायचं हे शिकवते. हे पाहून प्रीतम खूप खुश होतो. त्यानंतर घरात सगळेजण जेवत असतात तेव्हा पारूने बनवलेलं जेवण जेवून प्रियांच्या वडिलांना अहिल्यादेवीची आठवण येते. अहिल्यादेवी म्हणजे त्यांच्या बहिणीच्या हातची चव अशीच काहीशी आहे असं ते मनातल्या मनात म्हणतात आणि पुन्हा जेवायला पुन्हा एकदा तिची आठवण आली म्हणत ते जेवू लागतात. मात्र घरातील इतर कोणीच काही बोलत नाही. त्यानंतर जेवण जेवत असताना इकडे आप्पासाहेबांनी आठवण काढताच अहिल्यादेवींना ठसका लागतो. तेव्हा श्रीकांत सांगतात की तुझ्या कोणीतरी जवळच्या नातेवाईकांनी तुझी आठवण काढली असावी. इकडे दिशावर आदित्यच्या कामाची जबाबदारी असते. आता मालिकेच्या पुढील भागात असं पाहायला मिळणार आहे की आदित्य व पारू झोपायला जातात तेव्हा बाहेर कुणीच नाही असं म्हणत आदित्य बाहेर झोपायला जातो. हे मावशी पाहतात आणि येऊन आबा आप्पा आबासाहेबांकडे तक्रार करतात की आपल्याकडे ते आलेल्या जोडप्यांवर काहीतरी संशय येत आहे, ते काहीतरी लपवून ठेवत आहे. आता पारू व आदित्यचं लग्नाचं खोटं नाटक सगळ्यांसमोर येईल का हे पाहणं मालिकेत रंजक ठरेल.